या तयार केलेल्या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही कडीपत्त्याच्या झाडाला केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड हिरवेगार आणि घनदाट होण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण कडीपत्त्याच्या झाडाविषयी ही माहिती पाहणार आहोत. झाडाच्या वाढीसाठी खते कोणती द्यायची, झाडाला लागणारे ऊन, पाणी, झाडाची काळजी कशी घ्यायची या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. घरच्या घरीच कुंडीमध्ये कडीपत्त्याचे झाड लावणे, वाढवणे हे अतिशय सोपे आहे, कारण या झाडाची जास्त काळजीही घ्यावी लागत नाही. कडीपत्त्याच्या झाडाला ही फक्त पाने येतात, त्यामुळे फुलांच्या झाडाप्रमाणे या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळण्याची आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे एक 3 ते 4 तास एवढे जरी ऊन या झाडाला मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. एवढ्या उन्हामध्येच हे झाड खूप छान असे वाढते. मात्र जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा ते लावण्यापूर्वी माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. तर त्यासाठी एक भाग साधी माती, एक भाग मुरमाड माती व एक भाग कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, म्हणजे तुम्ही त्यामध्ये शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत यासारख्या खतांचा वापर करू शकता. तर हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून सुरुवातीला एक 8 ते 10 इंचाच्या कुंडीमध्ये जरी हे रोप लावले तरी देखील या झाडाची वाढ ही चांगली होते. कडीपत्त्याच्या झाडाच्या वाढीसाठी ही जास्त खते देण्याचीही आवश्यकता नसते. मात्र जेव्हा आपण हे कुंडीमध्ये लावतो तेव्हा या झाडाला आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच ही पोषक तत्वे मिळत असतात. त्यामुळे महिन्यातून एकदा शेणखतापासून लिक्विड खत तयार करून जर तुम्ही कडीपत्त्याच्या झाडाला दिले तर कडीपत्त्याच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन तो हिरवागार आणि घनदाट होतो. तर हे लिक्विड खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे किंवा जे शेणी असतात त्या 2 दिवसासाठी या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि हे जे तयार झालेले जे खत आहे ते देखील तसेच न देता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडाची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची देखील होण्यासाठी ही मदत होईल. कडीपत्त्याच्या झाडाच्या वाढीसाठी आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्यापासून जर तुम्ही खत तयार करून दिले तर झाडाला खूप चांगला असा हा फायदा होईल. आज आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या या दहीचा वापर हा करणार आहोत. दही हे झाडासाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर असे आहे, कारण दह्यामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची होऊन पाने हिरवीगार आणि चमकदार देखील ही होत राहतात. मात्र जेव्हा आपण दह्याचा वापर खत करण्यासाठी करतो तेव्हा हे दही हे थोडे जास्ती दिवसाचे आंबट असे घ्यावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. दही हे खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र या दह्याचा वापर करताना हा प्रमाणशीरच करावा तरच झाडाला फायदा होईल, नाहीतर नुकसान देखील होण्याची शक्यता असते. तर हे खत तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा दहीचा वापर हा करणार आहे. 1 चमचा दह्यामध्ये 1 लिटर पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून जे तयार झालेले पाणी आहे त्याचा वापर हा खत म्हणून आपण करणार आहोत. हे जे तयार केलेले पाणी आहे त्या पाण्याचा स्प्रे देखील तुम्ही झाडावरती करू शकता, मात्र पाण्याचे प्रमाण हे थोडे वाढवून नंतरच त्या पाण्याचा स्प्रे हा झाडावरती करावा, त्यामुळे जी पाने आहेत ती हिरवीगार आणि चमकदार ही होतील. आता हे जे आपण दह्यापासून खत तयार केलेले आहे ते झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती थोडी कोरडी होऊ द्यावी, म्हणजे जेव्हा आपण हे खत झाडाला देऊ तेव्हा ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन ते झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोहोचेल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. तर अशा प्रकारे महिन्यातून एकदा जरी तुम्ही या दह्यापासून खत तयार करून कडीपत्त्याच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन आपले जे झाड आहे ते घनदाट आणि पाने हिरवीगार होतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.